तर हे बघा, मस्त अशी झालेली आहे पोळ्या. दादा, मी सगळ्या पोळ्या करून घेते पटपट. तर मी आता पटपट करून घेते, कारण आटा लावून दोन घंटे झालेला आहे. भिजवा ठेवला होता मी कामावर तर दुसरं तर भिजले नाही. कोणाकोणाला आमरस पोळी आवडते मला नक्कीच सांगा. आता घरी पण भरपूर आंबे आहेत, पण त्यातलं बघून बघून काढावं लागते. पिकले जर नसले तर आज बाजार पण आहे, बाजारातून आणणार आहे एक किलो, नाहीतर ह्यातलेच करणार आहे, कारण ह्यात पण भरपूर असे आंबे आहेत कॅरेटमध्ये. हे कॅरेट भरलेलं आहे, कारण दारातले आंबे तुम्ही तुम्हाला दाखवलेलं आहे पहिल्या ब्लॉकमध्ये. त्याच्या वाऱ्याने हे भरपूर पडले होते पाडाचे आंबे.
बारकाचे का नाही?
का कुठं गावात चालत काय? पाणी ठेव तुला आंघोळ करायला.
मी नुसतं डोकं धुणार आहे.
इडी पोरगी कशाने दादे.
येडी आहे. ते माहिती नाही.
तर हे बघा आपली पोळी झालेली आहे. तर जास्त जाड पण नाही केलेली आणि जास्त पातळ पण नाही केली, कारण नुसतं पातळ पण लई केल्यानंतर मग कडक पण होती. आता सध्या तर उन्हाळा चालू आहे, त्यामुळे थोडं मी जास्त जाडच करते, कारण जास्त पुरण घालते, पुरण घातल्यावर छान लागतं खायला.
आर बघितलंय ना तिला लईदा मी.
तर एक पोळी तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा मित्रांनो, आज मी करणार आहे आमरस आणि पोळ्या. तर हे बघा पोळ्यासाठी आटा लावलेला आहे आणि हे बघा पुरण थोडंसंच घातलेलं आहे पावशेर, कारण आम्ही दोघं तिघं जणच आहेत, त्यांनी तर नाहीत घरी, त्यांना पोळ्या पण आवडत नाहीत, तरी पण मी त्यांनी आल्यानंतर एकदा आमरस पोळ्या करणार आहे. एखादे तर खाते, तर त्यांना यायला आणखी चार पाच दिवस लागते, तोपर्यंत म्हणलं आपण हे करावं. पावशेर घातलं, दोन चार पाच पोळ्या झाल्या तर एक टायमाचं वाहून जाते. तर आता लागले स्वयंपाक करायला. समर्थ आंघोळ केली, देवपूजा करायला तो साक्षी तिकडल्या घरातलं आवरायली, माझं पण सगळं आवरले. आता स्वयंपाक राहिला फक्त करायचा. स्वयंपाक झाला की झालं का मग, कारण आबळ पण भरपूर आलेला आहे आणि आज बाजार पण आहे, तर बाजारला पण जायचं आहे थोड्या वेळाने. चला पुन्हा व्हिडिओ कंटिन्यू बघा, तुम्हाला मी दाखवते. आता आमरस काही केलेलं नाही, आमरस नंतर ज्या ज्यावेळेस जेवायचं त्यावेळेसच करणार आहे. तोपर्यंत मी आता स्वयंपाक पोळ्या करून घेणार आहे, चपात्या आणि पोळ्या. तर नुसत्या पण पोळ्या नाही करणार, थोड्याफार चपात्या करणार आहे. तर चला पुढला व्हिडिओ कंटिन्यू बघा.
तीच व्हिडिओ लागला. चौथे मी टाका. आमची बाय बघा हात लावायला. हा. बस. हे बघा, असं खाऊ घालावं लागते. आता दोन चार दिवस झालं तर चांगलं मस्त रात्री आम्ही बारा वाजता उठून खाऊ घातल्याला. बापरे. एक वाजता. का? साडेबारा वाजले ते. थांब, थांब, त्याला खाऊ द्या. काय करताय? रात्री खाऊ घातलं नव्हतं ना आपण.
त्याला काय सांगते? जायची उडून.
गेलत उडून बाळ, पहिले गेलत उडून. कुठे गेले कुठे गेले? दरवाजा चढायले.
शिकलं उडायला.
त्याला आता सोडाय रिकामा जमत नाही. पिंजऱ्यात कसं उलटे लोंब पळायले, झोका खेळायले मस्त. त्याला घे इकडे, चल कपडे धरून घे.
हा खिडकी उघड जराशी दिसते. अजून पंधरा दिवसात बघ की कसं करेल. हे कसं वरी चढायला
खायला आण बरं त्याला, खाते का मानाने बघू.
आणि ती डाळ आणून वाटीतली.
डाळ आण ग. खाला.
मिठू तू आगाऊपणा करतो करतो का आगाऊपणा? होय
हम्म. त्याला एक एक खाऊ घाल.
तसं नसतं ती, खाली सोड त्याला, खाली सोड.
हे इतकी नेंबर खाता येईल काय?
तू चुची ना घे काय घेत असते ती तशीच असते भिजलेली. इतकी नाही बरं काय त्याला पीठ करून काय घालतो का मग?
हम्म.
पीठ तर चारतो की आपण.
बघ ती खात नाही.
त्यानं बघितलंच नाही ते ना.
इकडं बघ. हा अगं कसं खायलंय मनाने.
खाली सोड ना त्याला, ते खाते बरोबर.
लय निबर आहे पण हे खायले ते मनाने, पण लय निबर आहे डाळ.
अरे दादा रात्रभर भिजू घातलेली डाळ आहे र.
हा खायले खायले हे बघ.
इकडून दाखव मला, दिसा नाही गेले रे.
इकडून बसतो.
इकडून दिसत नाही उजेड, असं कर ना इकडून.
हो गाडी
हो खायले की हो बघ कसं खायले. त्याला की असं वाटत त्यानं दोन चार दोन चार टाकावं लागते. भिजली की काय चांगली त्याला चुचीनं खायसारखी भिजली. तू नको खाऊ घाल, तू खाते.
ए मारू नको ना त्याला, मारू नको ना.
नको.
बघ आता
सई खाली सोड.
बघ आता ही हात लावायला लागली त्याला.
लागलंय खायला लागला हातानं.
ऐ
लाव दे लाव दे लाव दे लाव दे. हा लाव मागून लाव शिफ्टीला. <laughs>
नकावर बसते आधीच आणि काय सांगतोय तुला मी.
घाल चटीत.
लय चॅप्टर झालं रे बा चार दिवसात.
अख्खा वर्षभर कसं सांभाळायचंय का मम्मी?
पुन्हा हातानं खायला काय नसतं.
त्यातच मजा येते सांभाळायचं अशात. इकडं धरलं की इकडं.
मिठू
मला खाऊ घालू दे एकदा.
धरे चुचीला मग.
दादा कसा खाऊ घालते बघ, माझ्या चिचीला धरते माझ्या बटाला. हा त्याच्या हाताला कसं पण धरत नाही मग.
मिठू मिठू इकडे बघ इकडे बघ इकडे बघ.
त्याला फुटा नाही रे, तुला म्हणलं पण होतं मी ह्याला डाळ साक्षी जाजून भिजू थोडी.
काय भिजून ठेवेल मी.
राहू दे सर, जरा खाऊ घाला जरा.
भिजवलं का आता असं चुरा करायचा आणि असं ठेवायचं.
नाही त्याला काय करा गरम पाण्यात भिजू घालतो मी.
ऐक ना, चुरा करून ठेवायचा आणि बघ ती कसं परत खाते.
ओय, ओय!
हे बघ कसं कपाटावर बसलंय, मनाने सोडून चाललंय की आता.
अयो. दरवाजा लावून घे.
आलं ते काय उडालं दोन टाकत आता उडालं.
ऐ चल खायला.
सांगा नाही
शिकले ती.
लय शिकवायचं दौडवायला. शिकवा शिकवा.
ऐ चल नको, चल खेळू नको आता, बस झालं, चल खाऊ घालू त्याला.
त्याला सोड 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 खाली सोड त्याला. थांब थांब की जरा ठेव जरा त्याला मोकळं जरासं बरं वाटतं.
गेलं गेलं.
त्याला फक्त धरायचं, जाऊ द्यायचं नाही इकडे तिकडे. मिठू इकडे चढ आता वरी.
त्याला बाहेर जायला बघायला येते अहो.
हा बाहेर काय गटूड आहे काय? इकडे चल.
दरवाजा बंद आहे तर वाट नाही जायला. ये इकडं मागे दे. चढ बेदरड्यावर आता.
इकडे हा.
त्याला जवळ जातं बघ.
पाय पडेल बरं, तसं करू नका. ती शिरता टेबल खाली, टेबल खाली शिरताय, टेबल खाली शिरताय. तर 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 तर, आधी इकडं.
काय झालं? हे लाव का आलं वरी?
अलीकडे घे साक्षी. तिचे ते दिवा टेबल खाली का नाही, कपाटाखाली प्लाउड आहे त्याचा.
ऐ.
ते कपाटाचा ते प्लाउड लावून टाक त्याला.
झपलोडा.
अगं तुटला त्याचं प्लाउड.
आ, कोणत्या कोणत्या ह्याला पलीकडे कपाट आहे, दिवाण आहे.
आदरच लाव. आदरच लाव जा.
अरे ते पाय चाललं पण त्याचं ते टाकून.
ऐ, चला मी मेला खाऊ घालू. तू बसली व्हिडिओ कॉल. ऐ. ला खाऊ घाल म्हणा. चला, घे ना माझ्या कपड्यात. चला, खाऊ घाल म्हणा. हा, चला. दाद्या, आता लय डेंजर चाललं. मिठू कशी करतो रे बाबू? आता सांभाळा सांभाळा मिठूला. शिद, शिद, शिद. त्याला ती बरं विकून टाक. हा, इकून टाक. आणलं कशाला मी? आपलं डेंजर करायला लागलं. हा, मग आता राहणं राहणंच राहील काय? मिठू ये माझ्याकडे, चल. चल रे, ये. हे जेवढं चळवायची मोठं आणलं असतं तर. विषय नव्हता. तुला बाहेर काढायचं नसतं मोठ्याला जास्त. कवाडा लावून असं फिरतो मग चौकट. इथले पण छान दिसते फिरायला चौकट. असं म्हणजे काय खराब नाही. मोकळं फिरू द्यायचं त्याला. चल. रूममध्ये मोठ्या. चल बिट्टू, चल, खाऊ घालतो ना तुला, भूक लागली.
फिक्स तरी होती ना.
हा?
फिक्स तरी होती.
देत नाही ते.
तेच म्हणते मी.
मिठू चल. ये ना ना. ये ना की नाही ना?
चल ये. अय अय.
बाबा, गाडी का नाही? कसं बघायचं? मिठू चल, जायचं नाही का? कसं करतंय रे? उडून चाललंय की? कसं उडतंय का? असं उडतंय व्हय. धरलं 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 धरलं. आता ती बसा ना हातात, हा.
चल.
चला आता खाऊ घालायचंय. धर साक्षी.